shriswamisamarth. श्री स्वामी कार्यसिद्धी या नवीन अशा एका यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून असं स्वागत करते. तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सगळ्या स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या नवीन अशा एका व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचत असतो, तर मी आज त्यामधला एक पहिला जो अध्याय आहे तो तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर सगळ्यांनी हा अध्याय नीट ऐका. बघा, हा श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय श्री swamisamarth महाराजांचा आत्मा आहे. याचं पठण तुमच्या घरामध्ये रोज झालंच पाहिजे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राज नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादि लक्ष्यम एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुं तमामि. ओ रक्तान रक्तवदन पद्मनेत्र सुवासवंदन कथा टोपीच माला दंडकमुलधर कट्यागर रेषक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थावतारक पाहि माम पाहि माम पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वासा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी रमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करू मागे वरदान. swamicharitrasaramrut पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिजा वरद प्रसाद मिळता मूढ पंडिता होई तत्वता सकळ काव्यार्थ येती हता ती ब्रह्मासुता नमियेली. जो अज्ञान तिमिर नाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असता माता पितर तैसी श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयांचे नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवतांचा अवतार लीला विग्रह यतिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापकार्यने युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष्ट नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोणा वर्णाश्रम धर्मकुळी कोण्यासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपल्या विख्यात महिमा जनी गावायचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझ्याही ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकोनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुनी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती.
व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविता मान तयांचे चरण नमिले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरद प्रसादा कारणे. अहो तुम्हा संतजनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते वीक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जे श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पाहावी. स्वामींच्या लीला बहुत असदी प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरले समुद्रसा. त्या मधोती न पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभार्पणमस्तु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.